नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता आम्ही निघालो आहोत, थोडं डीमार्टमध्ये शॉपिंग करायची आहे. आमच्या घरी फंक्शन आहे, तर त्याच्यासाठी थोडी शॉपिंग करायची आहे. आणि पण बघू आता आम्ही काय काय करणार आहोत ते आम्ही थोडक्यात तुम्हाला दाखवणार आहोत. आणि इथे केसर आणि मी आता आम्ही निघालो आहोत डीमार्टमध्ये जायला. संतोष आम्हाला तिकडेच भेटणार आहे. आणि आज थोडंसं माझं सर्दी झाल्यामुळे आवाज बसलेला आहे, बाकी ओके आहे. चला आता निघूया डीमार्टला. आता पहिल्यांदा आधी रॅपिडो रिक्षा बुकिंग करते. हां, चला. आणि संतोषने केसरला सांगितलं आहे आठवणीने पिशव्या घेऊन ये. सो केसरने पिशव्या घेतलेल्या आहेत आठवणीने. आणि आता चला, आता पहिल्यांदा आधी रिक्षाची बुकिंग करूया. हं? तर चला आता रिक्षाची पण बुकिंग झालेली आहे. तीन मिनटातच रिक्षा येणार आहे गेटवरती. आणि आता मी खाली जातो. आणि केसर, आज मी रुमाल घेतला आहे. तर तुम्हाला रुमाल घ्यायला बिलकुलही आवडत नाही हातात, पण सर्दी झाल्यामुळे म्हटलं रुमाल घेतला पाहिजे हातात.
हा.
तर चला आता पटापट आता रिक्षात बसूया.
माझे केस खराब होतात म्हणून.
ठीक आहे. ते कशाला सॉक्स आहेत भरपूर. लिफ्ट करतोय.
हे लिफ्ट आली बघा.
चला लिफ्टने आतमध्ये जाऊया आपण आणि खाली जाऊया ना. वरती आपल्याला काय घ्यायचं नाही. मला वाटलं वरती असतील यूज अँड थ्रोवाले प्लेट्स, पण नाही आहेत ना.
खाली आहे, खाली आहे. कशी बघ.
ठीक आहे. तू ते पावाचं बघितलं का?
नाही बघितलं.
त्यासाठी
ठीक आहे, ठीक आहे.
हा.
बिल मारशी.
आणि आ- आणि आताच थोडा वेळापूर्वी म- एक जोक झालेला आहे.
काय तू पटकन
दर दर.
मम्मीने पिशवी पिशवी द्यायचं सोडून रुमाल दिला.
पिशवी सोबत रुमाल पण.
नंतर.
मी गाडीतच बसलेली आहे आणि केसर आणि संतोष आईस्क्रीम आणायला गेलेत. आणि त्यांना मी म्हटलं की मला सॉफ्टीच आवडते. डीमार्ट, ह्या डीमार्टच्या इथे आली ना की मला सॉफ्टीच आवडते खायला. सो मी सॉफ्टी खाते. माझ्यासाठी आणून दिली आहे सॉफ्टी. आणि हे दोघांना ते कोनवाले पाहिजेत, जे आपले कॉर्नॅटो वगैरे असतात ना, तसं मला त्या दोघांना पाहिजे. तर मग ते आणि ते बाहेरच्या साईडला नाही आहेत. आधी ठेवायचे पण आता I think नाही ठेवत आहेत बाहेरच्या साईडला. सो ते आता आतमध्ये गेलेत दोघंजण आणि माझ्यासाठी पॉपकॉर्न आणले आहेत. माझ्यासाठी म्हणजे केसरला पण गेल्या वेळेस काय आलं, केसर म्हणजे मला नको आहे आणि मी म्हटलं माझ्यासाठी पॉपकॉर्न आण म्हणून, तर माझ्यातल्या अर्ध्याच्या वरचे पॉपकॉर्न तिनेच खाल्ले. तर म्हटलं ह्यावेळेस तिला म्हटलं तू तुझ्यासाठी सेपरेट घे पॉपकॉर्न. <laughs> आता ती ती तिच्यासाठी पण आता येताना पॉपकॉर्न घेऊन येईल. आणि मी आईस्क्रीम आता खायला सुरुवात करते, नाहीतर मग विरघळून देईल आईस्क्रीम. मला हे मिक्सवाला आवडतं, व्हॅनिला आणि चॉकलेट मिक्स. ओनली चॉकलेट तर बिलकुल आवडत नाही मला, आणि हे मिक्समध्ये छान लागतं. सो मी आता खाऊन घेते.
संतोष पण आईस्क्रीम खातोय आता. कोणतं घेतलं? चॉकोबार?
नाही, काय तर वेगळंच नाही बा.
पण हे चॉकोबारच आहे.
चॉकलेट फीस्ट, चॉकलेट फीस्ट घेतला. आणि केसर?
तुम्ही चोको चोको कोण घेतला?
कोण
हो, केसरने कोण घेतला? <laughs> ठीक आहे, चला आता खाऊन घेऊया. आणि तुझ्यासाठी घेतलेस की नाही पॉपकॉर्न?
घेतला.
घेतला.
हां, चला, सर्दी झालेली आहे तरी आईस्क्रीम खायचं आहे.
<laughs> सोडत नाही आईस्क्रीम खाणं.
हम्म.
ए, काय मी ॲक्च्युली सारखं खात नाही आम्ही आईस्क्रीम. तर इथे आले तर मला ते सॉफ्टी आवडते खायला डीमार्टची. सगळ्याच डीमार्टमध्ये सेम नाही मिळत असं मला वाटतं. अं, पण मला ह्या डीमार्टची ह्या डीमार्टची म्हणजे इकडची पण आणि तिकडे पण आहे ना, अं, विवा कॉलेजच्या इथलं, तिथलं पण छान असतं.
पण तिकडे तिकडचं आईस्क्रीम ह्याच्यापेक्षा छान आहे. तिथला टेस्ट जास्त छान आहे, इथलं थोडंसं हे.
सेम आहे वाटते मला ही. तर इकडे आलं की मी सॉफ्टी खाते, बाकी असं आईस्क्रीम नाही जास्त खात आम्ही, खूप क्वचित. तर चला आता खाऊन घेतो.
वैशू, अचानक का आजारी पडलीस?
हा हा मला खरं तर कालपासूनच खोकला वगैरे झाला होता, पण मी काल ना तीन चार कप असं गरमागरम पाणी प्यायले, त्यामुळे माझा घसा अं, रात्री ठीक झाला. म्हणजे ते खवखव खवखव असं बोलताना पण असं हे होत होतं, तो बरा झाला. पण मग आज सकाळी मला सर्दी झाली, जाम सर्दी. तरी पण मी अं, आज शॉपिंगला गेली आणि सकाळी तर सोसायटीच्या ऑफिसमध्ये पण काम होतं, तर तिथे पण गेली. तर आत्ता मात्र डीमार्टवरून आल्यानंतर मस्त आईस्क्रीम पण खाल्लं तिकडे.
हा, बरोबर, आईस्क्रीम.
<laughs> आईस्क्रीम पण खाल्लं.
मी मना केलेली, नको खाऊ, तुला लय सर्दी आहे, तू कशाला खातेस, तरी पण तिला पाहिजे असतं आईस्क्रीम.
<laughs> हा, पण मग आल्यानंतर मात्र थोडी माझी हालतच खराब झाली जरा
तुम्ही बोला कमेंटमध्ये.
पण तुला माहिती होतं आपली जरा तब्येत डाऊन होते, मग थंड खायची गरज काय होते?
झोपली. हो ना, मला तिकडे गेल्यानंतर खायची इच्छा होते ना.
हम्म.
नाही तर मोस्टली आम्ही, मी जात नाही स्वतः म्हणून डीमार्टमध्ये वगैरे शॉपिंग करायला. मोस्टली आम्ही ऑनलाईनच ऑर्डर करतो. पण जरा घ्यायचं होतं सामान पूजेचं जरा निवडून, म्हणून म्हटलं जाऊया असं. तर अं, मग आल्यानंतर झोपलीच होती. नंतर मग संतोष म्हटलं, जरा आता गोळी दे तू. मग मी एक गोळी खाल्ली आहे आणि गरमागरम पाणी परत मी दोन कप प्यायली. पण त्याच्याने मला थोडंफार बरं वाटतंय, नाही असं नाही. अं, थंडी थोडीशी कमी झाली आहे. आणि मग तरी पण मी घेऊन बसले, कारण अं, असं अंगावर चादर नाही घेतली तर थंडी वाजते, म्हणून मी घेऊन बसले. आणि आता संतोषांची बनवली खिचडी, आता ती आम्ही खायला बसलो आहोत.
घे तुला
आणि एवढी वाटली आहे, वाढली आहे, संपेल की नाही माहिती नाही मला.
का जास्त नाही दिले, थोडेसेच दिले.
हा, ते पसरले असं वाटतं ते तर आहेच.
जेवढं जमेल तेवढं थोडंसं खा.
हा, आता बघेल, जेवढे जमेल तेवढे खाईल. आणि थोडेसे वेफर्स, कारण काय भाजी वगैरे बनवली नाहीये.
त्याच्यामुळे म्हटलं थोडेसे वेफर आहेत. आम्ही आता गेलो होतो शॉपिंगला तर वेफर्स आणलेलं ना पॅकेट तर.
मग मम्मी, सामान आणलं तर काय क- कधी दाखवणार सामान?
अच्छा, सामान दाखवायचं आहे.
काय काय सामान आणलं?
ते काय रोज आपलं जे घर लागतं आपलं नेहमीच असतं ते.
हम्म.
तसं नेहमीचं म्हणजे ॲक्च्युली आमच्याकडे पूजा आहे सत्यनारायणची, तर त्याच्यासाठी काही वस्तू आणलेल्या आहेत, म्हणजे खाण्याच्या वगैरे याच्या प्लेट वगैरे असं सगळं आणलेलं आहे.
हम्म.
तर आता तरी पण आज मला आत्ता बेटर फील करते पण मी संतोष मगापेक्षा.
म्हणूनच सांगितलं ना थोडी गोळी खा म्हणून.
गोळी खाल्ली मी, म्हटलं नाही जमत होतं मला, एकदमच अंगावर दुखायला लागलं.
कारण क्लायमेट चेंज झालं त्याच्यामुळे कसं.
गोळी खाल्ल्यानंतर मला बरं वाटलं आणि ते गरम पाणी पण प्यायली, त्याच्यामुळे पण कदाचित लवकर बरं वाटलं मला. तर आता जेवून घेतो. बाकी तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ छोटासा हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा.
मग मम्मी,
केसर काय म्हणते?
आणि
तू बोलत ना पूजेसाठी.
<laughs> पूजेला बोलव म्हणते, जमत असेल तर येतील ते पूजेला ना. हां, आणि बाकी कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.
आम्ही आम्ही संध्याकाळी सहा वाजता चालू केला व्हिडिओ आणि आता एंड करतोय.
तर अजून काही दाखवलंच नाही ना, तर मी खरं तर म्हटलं असं पुलाव टाईप असं बनवेल, पण ते पण मी बनवलं नाही. संतोष म्हटलं तर तूच बनव, म्हटलं मला काय जमत नाही.
हम्म?
मी झोपलीच होती खरं तर थोडा वेळ.
पण हे मी काय बनवलं, पुलाव टाईपच आहे पण ते.
हां, पण मी बनवलं आणि तू बनवणं फरक पडतो ना.
अं,
बघा पप्पानी कसं बनवलंय.
बाकी कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि असे आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you so much.
Bye bye, good night.
Bye, good night.